हो, उमेश आणि सागर हार तयार करत आहेत आमच्या गाडीला लावायला. हार तयार झालाय आणि बंधव घेतलाय, बसले. तर ही आमची गाडी आणि ही आमची सहलीचा प्रवास सुरू झालेला आहे. रात्रीचा प्रवास आहे. आता आम्ही काही वेळातच समृद्धी महामार्गाला पोहोचणार आहोत. आणि हे बघा, आता आपण समृद्धी महामार्गाला पोहोचलेलो आहोत. आता काही वेळातच आपण पहिल्या स्पॉटवर पोहोचणार आहोत. त्याच्यामुळे आमचे विद्यार्थी खूपच तयारच आहेत पहिला स्पॉट चढण्यासाठी. किल्ला असेल तो दौलताबादचा किल्ला, तो आमचा पहिला स्पॉट असेल. तिथून मग हे बघा, एन्जॉयमेंट चालू आहे गाडीमध्ये जोरात. ओ सूर्य पण उगवत चाललेला आहे. सूर्य उगवायच्या वेळेतच आम्ही पण पहिल्या स्पॉटवर आता जवळपास पोहोचलेलो आहोत. हा बघा नजारा जवळच, पहिल्या स्पॉटच्या जवळच मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा डोंगर दिसतो, याच्यावरतीच चढायचं आहे. हाच आपला पहिला स्पॉट असेल. आता नाश्त्याचा टाईम आहे. सागरला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे गड चढायचा आहे. त्याच्यामुळे आधी सर्वांना नाश्ता दिला पाहिजे, नाहीतर गड चढायच्या अगोदरच खालीच बसून राहतील. उपाय वीरेंद्रने आपण पहिल्या स्पॉटवर पोहोचलेलो आहेत. हे आता सुरुवातीला खाली तोफा लावलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच काही किल्ल्यांची आणि गडांची माहिती लावलेली आहे. ही तोफ मोठी आहे खाली, त्यामध्ये पण बघा कसं दिसतंय. आणि हा दरवाजा आहे आतमध्ये शिरण्याचा पहिलाच. हे बघा आमचे विद्यार्थी आणि सर लोक. चला, सुरुवात झालेली आहे चढण्याची. नाश्ता. ही विहीर आहे, खूप खोल आहे, पण पाणी कमी आहे.
हो, कोणता मिनार काय लाईट हाऊस?
आता पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे हळूहळू. चला लवकर. आता ह्या दुसऱ्या पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. लवकर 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 आम्ही चालणार आहोत. आता वरती आम्हाला चढायचं आहे.
आता आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे. आता हो गडाचा दरवाजा अजून एक दिसत आहे, तिथं जायचं आहे. हा दरवाजा जरा छोटाच आहे, यातून जरा पब्लिक जास्त चाललेले आहे. पहा आमची मंडळी. आता अजून हा दरवाजा लागला आहे, दरवाजाच्या वरती अजून जायचं आहे. तर लवकर लवकर चालत नाही, मागून.
बाद में जाएंगे बोलते.
हा इकडून खाली उतरून आपण वरती जाण्याच्या मार्गाला, तर वरती जाण्यासाठी हा छोटासा ब्रिज आहे. खाली पाणी आहे, पाणी थोडंसं खराब झाले, त्याच्यामध्ये बॉटल पण टाकलेले आहेत. पर्यटक येतात आणि बॉटल पिऊन झालं की इथे खाली फेकतात, कचरा करून टाकतात, पूर्ण घाण करून जातात. आपापली काळजी घेतली पाहिजे त्यांनी पण.
घाटकोपर मार्गे चलो.
ये अंधेरे रास्ते में तो सूरज तो हमें नहीं दिखेगा, कहाँ जाएंगे अंधेरे में?
चलो रे चलो, अंधेरी रास्ते में.
अंधेरी रास्ते से भटके, ये कहाँ आके अटके. चलो जल्दी जल्दी चढ़ो ऊपर, हमें भी जाना है. आमचा प्रवास चालू झालेला आहे गडावर चढण्याचा, किल्ल्यावर गडावर. बघा सब पायऱ्या आहेत.
हम्म, इकडे पहा सगळी झाली. इकडे गळ घेऊन यायला लागेल पुढच्या आठवड्यात.
ए इकडे इकडे या ना. श्रीराम.
कुर्ला कुर्ला घाट काय अंधेरीलाहून आला, आता कुर्लेला आहे. अजय सरांना काठी द्यावी. तर हे रस्तेला फसवी वाटत. अशा प्रकारे मी भुललोय. पुढं गेली कोणी कशी दिसत याच्यातून का काय गेली
काय रे? धक धक धक.
आलो, तीन रस्ता फिरून आलो. अशा प्रकारे शिरड्याची धाव कुंपणापर्यंत अजून झालेली नाही.
इकडे गणपतीचा मंदिर आहे, तिकडे जाऊन बघूया. लहान लहान पोरे ती पण सहलीसाठी आलेली आहेत. मंदिर.
अशा प्रकारे आमच्या डवरबाची काठी खालतच पडली, तिला चालायचे नाही. मेटानी तरी चढला पण गड जिंकला. चला रे लवकर चला. तिला डाळ भातच जे आहे. डोनर आहे डोनर. चला रे या लवकर.
फायनली आपण आलेलो आहे.
ही इथं पाण्याची टाकी होती पण कोणीतरी खोमवली.
हा पहा किल्ला दिसतोय, हा मेन किल्ला आहे वरती. आता याच्यामध्ये आतमध्ये आपल्याला चालत चालत चढायला लागेल. तिकडे आमची सायली दिसते, सायली वरती चढलेली आहे एक नंबरलाच. काही विद्यार्थी मागेच आहेत, हे बघा.
ही ही सगळी लुजर टीमची फोटोशूट चालू आहे. विनर टीम वरती बसलेली आहे. आपण डायरेक्ट विनर टीमकडे जाऊया. तिघं दिसलं, तिघं दिसलं. हो लवे. हा, तर अशा प्रकारे आपले कोठरे हो उमेश हो, त्याला किल्ला चढवायला नाही जमला, पण आम्ही त्याचे मे- मेटा पहा खिरवली ताण चढवलाय. कोणता रे किल्ला? कोणता किल्ला हो? इस्रायलच. हा, मी सांगा इतिहास इस्रायलच आता भूगोल. हे आमचे मोठे पोषणचे हे आधी चढत आहेत, उतरत आहेत. ही आमची वडापाव खान भंगली ना पोषण दोनच.
आता आम्ही चालले दुसऱ्या स्पॉटला.
हा, मध्ये सागरचा welcome. आणि हा, अजय सर हो आलू हो वरचं काय पाहत हा खारुताई.
फर्स्ट टाइम ना.
हा हा हा, युट्यूबला बघा. चला रे, चला लवकर. नाही पुढे प्रॅक्टिस आहे.
आम्ही आमची
तुम्हाला आम्ही लाईक करू.
अंधेरी मार्गातून आम्ही उजेडे मार्गाकडे निघालेलो आहोत. हो बा, हो पहा किती उजेड. बाटल्या पहा ना, अशा रे तुम्ही तर तर आम्ही तुम्हाला सहलीला आणलं नाही, तुम्ही अशा बाटल्या टाकून पोपटी करायची असेल तर आपल्याकडे मडके आहेत.
धर धर.
अशी आहे आमची खारुताई. ती चॉकलेट खायला आमच्या पाठी येते.
इथून आपला आता दुसरा प्रवास चालू झालेला आहे, कैलास मंदिर एलोरा लेणी.
टोकन सांभाळून ठेवा.
आम्ही टोकन घेतलेले आहेत. टोकन घेऊन आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत.
चार्जर नाही मला दिला, मी एकटेचाच व्हिडिओ काढणार आहे आता.
सर चला अभी जाएंगे लेने देखने. ए आप भी दाखव.
ये रहेगा, ये कॅन्सल नहीं होगा.
आता आपले आतमध्ये शिरलेलो आहोत. सुरुवातीलाच पहा कशी एक दगडावर कोरीव काम केलेलं आहे, मूर्त्या कोरलेल्या आहेत, पूर्ण दगड पोखरून हा मंदिर आणि हा डिझाईन बनवले आहेत आहेत. खूप सुंदर पूर्वीचे जुने काम, पूर्ण खडक पोखरलेलं आहे इकडे. खूपच पर्यटक पण आले तिकडे या आपल्या सुंदर लेण्या बघण्यासाठी आणि मंदिर, त्याचबरोबर सुंदर मूर्ती इकडे सुविधा इकडे बाहेर इकडे वरती पायऱ्या आहेत, तिकडे पण खूपच सुंदर कोरीव काम झालेलं आहे. वरती रस्ता बंद केलेला आहे, काम चालू आहे इकडे. मंदिराच्या शेजारी बाहेर भिंतीवरती वरती कोरीव काम नक्षी झालेले आहे. खूपच सुंदर पूर्ण खडक पोखरलेला आहे हा. बघा कसा उंच किती आहे. वरती पण आहे, पण तो रस्ता बंद केलेला आहे. इकडे काम चालू आहे. हत्ती वगैरे बनवलेले आहेत. पूर्ण हा खडक पोखरून त्यातच बनवलेला आहे. खूप थंडावा वाटतो दुपारी आल्यानंतर. तुम्हाला वाटत वाटेल की बाहेर खूप गरमी आहे, पण आतमध्ये आल्यावर तुम्हाला एकदम फुल एन्जॉयमेंट वाट वाटेल. पहा इकडे शाळेतले मुली सहलीसाठी आलेले आहेत. लहान लहान हे पर्यटक स्वतः आपल्या फॅमिली बरोबर आलेले आहेत. इकडे खूपच सुंदर दिसतात मूर्ती काम केलेले आहे दगडावर कोरीव काम.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
आता आपलं तिसरं ठिकाण सिद्धार्थ गार्डन आहे. त्याच्यामध्ये प्राणी संग्रहालय पण आहे.
इकडे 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 ताता बिल तुला भेटायला गेलं तस काय?
आमचे विद्यार्थी तिकडे झुलॉजी डिपार्टमेंट सोडून तिकडे गार्डनमध्ये खेळताना.
हर.
इकडे आता हा प्राणी संग्रहालय, इकडे हे प्राणी हरिण, सांबर हरिण, इकडे हा काय साळुंदीर वाटत आहे. इकडे कोल्हा आहे की लांडगा आहे.
इकडे माकड, इकडे सहा मृग आहेत.
काय त्यांचा मुरुग दोन आहे, दोन
हा पण इकडे सहा मृगच्या पलीकडे साळुंदीर आहे. इकडे हे दुसरे प्राणी पण बसलेले आहेत चिखलाचा आनंद घेताना, बाकीचे झाडाच्या सावलीचा आस्वाद घेताना. याला मस्त चिखल आवडतो, त्याच्यामुळे हा चिखलात बसलेला आहे.
इकडे
हे नीलगाय ना?
नीलगाय.
इकडे त्याची माहिती लावलेली आहे.
हे नीलगाय.
हा काय करतो रे, झोपलेला आहे. इकडे बघण्यासाठी आलेले आहे, पण तो कंटाळलेला आहे. झोपेचा त्रास त्याला झालेला असेल कदाचित, काहीतरी दुखापत झालेली असेल. मगर पण झोपलेले आहे. पूर्ण दिवस त्यांचा पण खूप पर्यटक असतात. त्यात मडक्यात काय काय रे इकडे एक साप आहे, एक आहे बघा.
हा इकडं, हा हा फिरतो. कोण सांगत नकले आहे. हम्म. हो किती मम्मीच ती इकडे कशाला येत केलं पहा.
हा एक लोटून दे ना.
हा.
सहलीचे शेवटचे ठिकाण बीबी का मकबरा आम्ही पोहोचलेलो आहोत.
फ्रीमध्ये घुमू शकता. या तिकडं लांबलं चल.
इथं सर्व ग्रुप आधी ग्रुप फोटो काढा.
सर मी येतो ना. हा तुमचा घर काय?
आम्ही रज आमचाच घर आहे.
आता तर आमची आता सहल संपली.
ओके सर, वाईट वाटला का सरांनी अजून जास्त फिरवला नाही अजून जास्त फिरवायला पाहिजे होता सरांनी.
हा.
आमचे सर इतके इमानदार की त्यांनी फोटो काढलाच नाही.
सागरनी जाम मजा केली ना.
हो खरंच एक नंबर मजा केली. जर काय इकडं विजिट द्यायची असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्हाला पण घेऊन या.
हा.
आम्ही कधी पण रेडी आहोत यायला.
तुमचे मित्र मित्र येऊन
जेव्हा बोला तेव्हा.